काल दुर्गाष्टमी अठरा जानेवारी दोन हजार चोवीस. काल रात्री आम्ही तुळजापूरला मुक्कामी आलो. रात्री छानपैकी दर्शन झालं तुळजाभवानीचं आणि छबिना निघाला होता, त्याचा व्हिडिओ मी मागे टाकला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही सकाळी पहाटे पाच वाजता आंघोळ करून निघालोय. माझ्या मागे माझी पत्नी, माझी आई आणि माझा मुलगा साईश, आणि मागे ते पुढे दिसत आहेत ते माझे वडील चालताना दिसत आहेत, भरपूर पुढे आहेत ते. माझी आई वटी घेते आई तुळजाभवानीला आणि वटीचं सामान देत आहे. पलीकडे माझे वडील आहे, आम्ही त्यांना दादा म्हणतो. माझी पत्नी अश्विनी आणि मुलगा साईश. माझे वडील पेढ्याचा प्रसाद घेत आहेत. आज ही ट्रिप सुद्धा माझ्या वडिलांमुळे आणि माझ्या आईमुळे झाली. ते निघणारच होते, पण मीच ठरवलं यावेळेस का नाही, म्हटलं तुम्हाला घेऊन जावं, मी तुमच्याबरोबर येतो. आणि माझी आई म्हणते कशाला व्हिडिओ काढतोय, तिला म्हटलं आठवण बरी.
आठवण राहते साईशे.
माझा मुलगा साईज बघतोय बघा.
मग
आणि थोडं विनोदात्मक वातावरण तयार झालं होतं.
इकडे बघ.
तिला म्हटलं नाही, एकदा व्हिडिओ समोर ये. आणि आजूबाजूची दुकानं सगळे उघडलेली आहे. माझ्या मते साधारणतः ही रात्रभर उघडी असावीत, कारण रात्रभर दर्शनं चालत असावीत. तुळजापूर हे महाराष्ट्रातल्या धाराशिव जिल्ह्यातलं शहर, साडेतीन शक्तिपीठापैकी एक पीठ. तुळजाभवानी मधल्या की सगळ्या महाराष्ट्राचं कुलदैवत, कुलदेवी, आमची कुलदेवी आहे. बघाच खूप चांगली सजावट केलेली आहे. आणि आता आम्ही आज शुक्रवार असल्यामुळे थोडी गर्दी असणारच, पण सकाळ सकाळ असल्यामुळे जास्त फार अशी गर्दी नव्हती. मी आता बाहेरचाच व्हिडिओ घेतलाय, मध्ये साधारणतः व्हिडिओ आणि फोटो काढण्यास मनाई आहे.
आता आम्ही दर्शन रांगेत लागलोय. छोटे छोटे आनंदाचे क्षण, छोटे छोटे मी टिपण्याचा प्रयत्न केला आहे, कारण ह्याच आयुष्याच्या आठवणी आपल्या असतात. माझे वडील, माझी आई ते पण दर्शन रांगेतून मागे मागे येताना फारच कमी वेळात दर्शन होणार होतं. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटात माझं सकाळी हे दर्शन होणार होतं आणि माझं दर्शन झालं. साईश, अश्विनी, मी आणि आता माझी आई येते. तिला फोटो आणि व्हिडिओ काढण्याचा खूप कंटाळा आली आहे. माझे वडील पण मागून येत आहेत. खूप चांगलं वातावरण, खूप आल्हाददायक वातावरण, निसर्गरम्य सकाळ आणि साईश. सगळ्या देवांची पूजा करून आम्ही पुढे निघालो. कालच मित्रांनो दुर्गाष्टमीचा छबिना तुळजाभवानीचा मी हा व्हिडिओ टाकलेला आहे, आपण सगळे जर बघू शकतात. माझ्या वडिलांसोबत माझा व्हिडिओ, हा कळस तुळजाभवानी मातेचा. तुळजाभवानी मातेचा कळस आणि निसर्गरम्य वातावरण आणि ही सकाळची गर्दी, खूप आल्हाददायक वातावरण आहे. देव आणले आहेत, देवांची पूजा करतायत ताई दादा. देव भेटावयास आणतात तसे घरचे देव आणले. माझी आई पूजा करते. त्याच्यानंतर बाहेरील देवांचं दर्शन घेताना आम्ही सर्वजण.
वाईट एवढंच वाटतं की सगळीकडे गेल्यानंतर पैशाची मागणी होते, कुठे गेलं की दान धर्म करा, दक्षिणा द्या, हीच काही ती एक धर्माच्या नावाने एक फसवणूक, एक लुटमार होते असं मला जाणवलं. आणि बाहेर निघालो आम्ही. आता हे सकाळ झाल्यामुळे पाटील मागील सगळे दुकाने उघडली आहेत, भिकारी बरेच बसलेले असतात. आता ते त्यांचे सुद्धा व्यवसाय झालेत, दहा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये, पन्नास रुपये. एक देवाच्या नावाखाली, एक श्रद्धेच्या नावाखाली, एक धर्माच्या नावाखाली एक हीच लुटमार आहे. याच्यासाठी सरकारने काहीतरी करावं हीच नम्र विनंती. आता दर्शन करून आम्ही बाहेर आलोय. दादा येत आहेत, ताई पण छोटी मोठी खरेदी घेते, प्रसाद घेते, जेणेकरून घरी कोणाला तरी देता येईल. आणि आता आम्ही निघालोय दर्शन करून. खूप छान दर्शन झालं, साधारणतः पंधरा ते वीस मिनिटात दर्शन झालं आमचं. खूप भारी वाटतंय. वर्षातून एकदा तरी कुलदेवीचं दर्शन घेतलं पाहिजे.
थांब थांब ना, थांब ना इकडे बघ.
आणि हा बाहेरचा परिसर जो मी व्हिडिओतून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे तुळजाभवानीचं मंदिर, खूप छान परिसर आहे. आता गर्दी वाढते कारण पहाटची आता सकाळ होत आहे. आता गर्दी हळूहळू वाढत आहे. इथे सर्वांना जसा मोह होतो फोटो काढण्याचा तसा आम्ही इथे फोटो काढला. दर्शन झालंय आमचं, आता आम्ही निघालोय छोटी मोठी खरेदी करून, प्रसादाची खरेदी करून, प्रसाद इतरांना वाटण्यासाठी. ताई, दादा, माझा मुलगा साईश, माझी पत्नी. मित्रांनो, दर्शनासाठी डिसेंबर ते फेब्रुवारी महिना पर्यंत खूप चांगलं आणि आल्हाददायक वातावरण असतं. तर नक्की तुम्ही तुळजापूरला दर्शनासाठी या.
Thanks for watching.